अरे ले काय बबण्याची बायको चालू निघली रे बाबा मुतले का. हा हे माऊली बरोबर चालू आहे हिचं कांड. मुतला कोण कोणासोबत Lafad करीन काही सांगता येत नाही रे बाबा. नो गॅरंटी आहे बाबा. पुऱ्या बाया बळकल्या भाऊ, काय खरं नाही हे वातावरण, बळकलं वातावरण.
चाल ना चाल ना चाल ना लवकर.
काय चालणं चालणं करून राहिला माऊली. हा हे जागा पाय ना बापा, सगळे खरडीन बर्डी गोटे सगळे न काटे बापा दिल्ली फुलाचे. हा टुसला तर बापा काढता काढता जाईन ना बापा तो. हा अटी नाही बापा, अटी नाही, अटी नाही माऊली. ले याच्यापेक्षा चांगली जागा भेटली नाही का रे माऊली कुठे? हा हेच जागा होती का तुले? हा हेच जागा होती का पाण्याची? अटी पाण्या गारान पाणी कसं काय बापा? हा कसं काय तो डोकं फिरलं का रे
अटी कोणी येत नाही ना व, कुत्र्याचं पिलू बी हा नाला आहे ना. हा अटीच तर चानस मारे हे अटी चानस येते आपला. मग कुठे जातं? हं या नाल्यात कोणी नाही येत. चाल होय लवकर सरकी, चाल लवकर. हा, चाल ना पिलू, असं कोण करू ना. हा कशी करतो का बा? हं चाल ना. हां पिलू
बाबा माऊली? अटीसा मला बापा धड उभंही नाही राहता येऊन राहिलं आणि तू म्हणतो अटी. आता अटी कसं रे बाबा, कसं अटी माऊली?
ते नाव पद्धतशीर तू अशी नाटकच करत राहतो बा प्रत्येक वेळेस. त्या दिवशी मक्यात नेलं तटी तसंच. हां गरमाच होते न कोणी येईन खुडखुड करून काय बी- हे नाटकच. हा नाही पाहिजे का तुला करणं नाही काय सांगतो नाही चाललो मी. तर म्हणच नाही आहे तू जाऊ दे, तू टाइमपास करायला आली होती सा ज्यांना ज्यांना अदलोक झालं असतं निघालो असतं. हं तू नुसतं बट गप्पा गप्पा. अरे काय हं गप्पायचं पोतच आहे नुसतं तुझ्या.
मन नसतं माऊली तर मी आली असती काय? हा त्या वावरातून इकडे टोले घेत आली असती का मग तुला भेटायले? चल बापा चल आता तू म्हणशील तसं.
अरे आता काय करता ते मला पाहूच द्या आता. हा तर लोक बाहेर निघतच नाही मी. डोळे शकतो पहिले न मग पाहतो काय यायचा बजेट, काय करतात काय नाही मला असं पहिले पाहून घेऊ द्या आता हे बजेट यायचा.
हा, पिलू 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 पिलू
अरे माऊली मला उभं नाही राहता येऊन राहिलं ना. अरे हेट माझ्या पाय घसरू राहिले उठून एक तर.
काय नाटकं करतो स्वतः कदा थोडी जडी जाशील थोडी असंच आहे तुझे काय बरं. हां ॲडजस्ट करायला लागते हे ना होईना सरकी होईना लवकर करणं. म्हणजे जाणार पाच मिनिटाचंच काम आहे ना, काय तू टाइमपास करून राहिली. पटकनी कसं झालं असतं निघालो असतो. काय बाबा कसं होतं
तू मलाच म्हण नाटकं करतो, हे करतो, ते करतो, तू मलाच बोलणार. तू नाही आणलं काय साठी मला बोलून राहिला फक्त.
ना पिलू मी मी कशाला तुला बोलू पिलू, असं नको करू ना पिलू. चाल ना चाल ना, जे ज्याला आलो आपण ते काम पटकन करून चालले जाऊ आपण. हां चाल ना पिलू पिलू अं, पिलू.
काय चिटकले रे, चिटकले रे. आता निघते रे शांताराम भाई. आता सांगा बाबा पाहतो काय हो तुम्हाला, काय आहे तुमचा बजेट आता.
बस आता माऊली, बस झालं, बस माऊली आता.
ह्या मळ्यावाल्याची आता तर सुरुवात झाली. आता तर माझी गाडी मोसममध्ये येऊन राहिली आणि तू म्हणतो बस झालं बस झालं. इथले काय असं नको करत जाऊ बा. हं हं. काही बी मामन भरू देत जाय तू, असं नको करत जाऊ. हं माई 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 बायको माई मन नाही भरू देत म्हणून तर सोडली मी. तुझ्यासोबत आलो मी, काहून आलो तर. हां तटी असं बस झालं बस झालं असं नाही पाहिजे मला.
माऊली कोणतरी अटीचा हाय बा, खो खो करून राहिला.
नाही ना वाटीसा भेटत बोलती राहतं बा. हा, कोण नाही वाटीसा, कोणी येत नाही नाल्यात, कोण नाही येत, भूताचा भेव आहे नाल्यात. हा, आणि कोण नाही येत अटी.
नाही यासाठी शांताराम बसेला राहणार बघ पाहून राहिला आणि तुमचा लैला मजनूचा कार्यक्रम काय आहे तो आता बाहेर निघतो मी, येतो ना बाई. झालं की नाही? हा, जमलं जमलं. लैला मजनू टुडुडुडु, काय खूप.
शांतानं पाहिलं ना आपल्याला, आता कसं रे बाबा, आता कसं?
हा वासाळ्या कुत्र्यासारखा कुठे येतेच बापा. का का मागच्या जन्मी कुत्र होता काय माहिती शांतारामचं लेकाचं, कुठे बी आहेच हजर.
हा, हा, मस्त चालू आहे, मस्त बाबा. कोपरे कापरे हा, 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 बापा नाला थांबवला का रे? तुम्हाला असं वाटलं होतं कोणी नाहीच आहे. हा अरे हो, पण तुमच्यापासून ही अपेक्षा नव्हती बा मला. मला नाही वाटत बा तुम्ही असे असाल म्हणून, पण लका बेजा चालू रे तुम्ही तर लोक हो. हा चिटका चिटकी करून राहिले बाबा नाल्यात तुम्ही. हा का रे, हे शोभत नाही बा तुम्हाला. या दोघांचंही लग्न व्हायला आणि तुमचं दोघाईले काही कमी नाही ना बापा. पण इकडे नाले डोले थांबलून राहिले. काय गड हो कसं रे?
शांताराम भाऊ झालं ते झालं राजा, जाऊ दे आता. हं, गलती झाली ना आमच्या त्यानं, गलती झाली ना, गलती झाली.
शांताराम भाऊ कोणाला सांगू नका, उठे झालं फक्त बापा, आता माझं नका करू बा गावात, हं? माझं नका करू शांताराम भाऊ.
राजा कशा वाटत नाही रे? हा असे नाले नुले झांबलून राहिले न अशी रिकाम धंदे करून राहिले. मला वाटलं बा हे बाई बैल चांगली आहे, कोणाकडे खालची मान वर करून नाही पाहत. मला एव- एवढी बताल बाई वाटते अशी न- एवढं वाटलं नव्हतं बापा. हे बाई तर पुरी चंद्राबाई आहे रे बाबा. हा अरे माऊली तू लेका तुझ्या तोंडाची माशी नाही उठत ना केबड तोंडे. हा तू लेका चालू निघला लेका, तुला लाज नाही वाटली?
शांताराम भाऊ गलती झाली ना, आता नाही होणार ना असं, आता नाही होणार. फक्त कोणा कसं माझं ना करू, फक्त कोणाला सांगू नका तुम्ही की झालं एवढं करा फक्त. शांताराम भाऊ आता आम्ही तुम्हाला दिसणार नाही ना, कुठेच नाही दिसणार ना. शांताराम भाऊ एवढा झाक झाका राजा आमचा तुम्ही.
हो, साऱ्या गावाचा झाक झाकतो ना मी. हा साऱ्या झाकूनच राहिलो, तू एका झाकणार नाही का तुला झाकतो. आता साय हो रिकामचं धंदे करू नका. आता जर डबल दिसली की ढोंगणार सपाटे मारीन मी. हा आता सोडतो मी तुम्हाला, सांगतही नाही कोणाले. अशी रिकामचं धंदे करू नका तुम्ही.
शांताराम भाऊ आता आम्ही दिसत नाही कधीच बापा, कधीच नाही भेटणार आम्ही आता, फक्त कोणाला सांगू नका.
काय लेको जराशा वाकला नाही तुम्हाला जराशा. हा लग्न व्हायलात ना तुमची दोघांची, घरी बंब पाळा ना. साय हो यानं दिली बायको सोडून, तुनं दिला नवरा सोडून, काय लाज वाटतं तुम्हाला? हा इकडे मोठं लोफरासारखे जवान पोरासारखे लफडे करून राहिले. हा जराशी जराशी मनाची लाज नाही सायले.
शांताराम भाऊ चुकलं ना, चुकलं ना शांताराम भाऊ, तुमच्या पाया पडतो बापा, आता बोलू नका, बोलू नका आता.
शांताराम भाऊ आता एवढ्या बारीने माफ करा बापा, आता नाही होणार अशी गलती आमच्या, आता नाही होणार.
लोक निघाडो लोफर झाले. हा लफडे करता का नाल्यात मुल्या का लोकांच्या वावरा रंगवता का? लहा लवकर निघा. अरे मोठे वर तोड गोर झाले, आता नाही होणार आता नाही होणार, आले निघा लवकर पाय लवकर. हा लोफर झाले, हा, निघा लवकर. काय मारी सपाटे.
चाले बाबा माऊली, चाल उठून लवकर पळ बापा, पळ लवकर उठून आता.
चाल बाबा, चाल चाल लवकर चाल बाबा.
म्हणत तुले माऊली कोणीतरी हायटी कोणीतरी हायटी खक खक करी, तू ना ऐकलं नाही माया. तर म्हणत बापा चिटक चिटक पाय ना आता सगळ्या शांत्यानं तमाशा पाहिला ना आता आपला.
आता तो विषय काढू नको, चालू लवकर पळ पळ लवकर. तू जा त्या कोपऱ्यानं, मी जातो या कोपऱ्यानं. आता कसं आता भेटू नये बाबा आपण मुडला आता आपलं. चाल लवकर पळ लवकर.
मला वाटलं लय सज्जन आहेत बापा हे, साऱ्या गावाच्या बाबा निघले बापा. मला वाटले बाई काले झाले हाग्याले आली सायाची, म्हटलं मीच गलत ठिकाणी बसलो बाबा, मला लाच पडली होती. पण का जगाय रे बा, हे तर लफडं करायला आली ती. हा असे चिटक चाटक सुरू केलं तर साले बिन लाजे झाले. हा घर काय कमी पडले का तिकडे? हे नाले नुले झामलून राहिले झाले. काय लफडेचे बरोबर करून लयच वाढले रे बा, लयच वाढले बा. काय बाया लोकायला काय हे आहे काय माहीत बापा. जो तो लफडेच्याच नादी लागला. हं? घरची भाकर गोडच नाही लागत कोणाला, बाहेरच पळतात लोक. काय धंदे लावले हे. चल बापा चाल उठून झटकनी चाल. म्हटल्या बेकार आहे रे बापा, शेणले का हेतले का बोका बेकार आहे का लोक बेकार आहेत रे बापा.
बोरा पाणी पेरे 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 पाणी पेरे. हो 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 बोरा. वाचलो रे बाबा, वाचले का मुत्रे का बेकार झालं का नान. शांताराम म्हणून पकडलो का शांताराम भाऊले म्हणा बाबा वाजव नको करू फक्त का बेकार झालेले काय मुत्रे का बेकार झालं. ओ बापा माऊली उसात काय करून राहिला गड्या? ऊस रंगोला का माया तुला? हा उकडे गेलता उसात? अरे बाबा बुरा काही विचारू नको गड्या, बेकार झालता. त्या उसात काहीच नाही केलं बाबा म्या, तिकडे नाल्यात होतो बाबा. काय सांगू तुले, बेकार आपत झाली मुतल्या का बेकार आपत झाली. काय झालं पण? काय डुक्कर बिक्कर लागलं का तुझ्या मांग? हा की फसला आता बा गाड्यात? काय झालं काय? हा कुकडी ते बबनी बायको कुकडे सोडली तुला, तिने आली तुझ्यासोबत? हा कुकडे माझी बायको तिकडे कणकण करून राहिली बा, तिकडे नेली तुला कोपऱ्यात कोण येतं? हा कुकडे आहे ते बबनी बायको तुझ्यासोबत नाही ते? काय सांगू तुले, शांताराम भाऊ पकडलं ना बा. अरे तडसा रंगे हात मुतले का. आता शांताराम सारा गावाला ढेंडोरा पिटवते रे बाबा. माऊलीचं बबन्या बायको लफडं झाला मुतले का. काही खरं नाही झालं हे, काही खरं नाही झालं. मग शांताराम भाऊचे हातपाय धरता बाबा. शांताराम भाऊ म्हणता गेले कोणाला गावात सांगू नका बाबा, मामा दोन करू नका, फालतू कसं भांडणं होती. हा सांगितलं नाही तुला, बोलला नाही शांताराम भाऊ सोबत असं काही. आज काय रे भाऊ काय खरं नाही लेका मुतले का. मला वाटलं बा नाल्यात कोणीच येत नाही बा तरी हा. म्हटलं वावरात तरी खुडखुड खाडखाड वाटतं बा, कोणी गोटे मारील. म्हटलं बाबा नाला भराय, पण नाल्यात शांताराम हा गेला बशी असली आकातल्या का त्यानं पाहिलं बा माले मुतल्या का. बाई गेली बाईची वाकई गेली का त्यानं Lafad पकडलं आमचं का. काय खरं नाही बाबा आता. हा भवाऱ्या शांतारामनं फक्त मा बायकोला सांगितलं की झालं बोलायचं, माझी बायको मला रात्री मारते जाता. काय खरं नाही बाया, हा पिजार निघते जाता. काय खरं नाही बाबा. हराम करा तरी म्हणून मी तुले बिन लाज्या की कसं एखाद्या लाजर नेत जा एखादी खुली पाय, पण तू गोट नाही घेत ना. तू म्हणे बाबा नाही वावरातच बरा, नाला बरा, नदी बरी आहे. हे ना आता दाबून पकडला गेला ना बाबू. कसं नाल्या नदीत हे वावरात कोणी ना कोणी येतच राहते बाबा. हा हे असे कांड वावरात नाही करा लागत, तिकडे खोलीत घरात करा लागतात. मला माहित आहे का हा शांतारा येऊन बशीन म्हणून तरी सांग नाल्यात कोणीच येत नाही गड्या. आता मा लहानपणापासून मोठा झालो मी, मला माहित आहे की नाही आता जंगलचा सारा पसारा मला माहित आहे ना. या जंगलात लहानचा मोठा झालो ना मी.
जाऊ दे ते, तो विचार करू नको. पण शांताराम भाऊ काय म्हणे मग तुले? काय म्हणे? काय बोलला असेल ना शांताराम भाऊ? अरे बापा शांतारामनं पुरं उदळ घेतलं ना, हं? बिन लाजे बिन लाजे पुरी काढली, अशी तशी करून टाकली शांताराम भाऊनं. काय सांगतो तू? हं, कुठलंच ठेवलं नाही बापा. खाली दोघांनी माना घातल्या बापा, माफी मागितली शांताराम भाऊले, चालले आलो बापा, चालले आलो. मग तुला बबण्याची बायको कुकडे सोडली, कुकडे येते बाई, ते बाई तर तुझ्यासोबत नाही आली. हा मग तू एकटाच तर आला या ऊसातून बाई, का रे कुकडे येते बाई? काय बापा ते त्या धुऱ्यानं पाठवली बापा तुझ्या वावरात, आणि मी कुणाला उसा दोघं जण सोबत आलो असतो तर अजून कोणा पाहिलं असतं तर मग बोंबाटा साऱ्या गावाले. हा हे गाव तर तुला माहिती आहे, पहिलेच तर वगार आहे गाव आले का. हं, पाहिलं त्या शांत्यानं पकडलं, सायानं मस्त चालू होतं ना आमचं. हं, चला आमचं सुख सुख घेऊ देत नाही कोण कोणी आम्हाला न दाबून हे काही सोपी नसतात बाबा कामं, हे हे लय पाहून करा लागतात, हे लफडे लफडे बेकार असते. आणि शांताराम भाऊ काही कुणाला सांगत नाही, तुला सांगतो त्या माणसाचा कसा मला भरोसा, तो माणूस माझा नाही आहे, गावातल्याला कोणाला सांगणार नाही, तो कुत्र्या बच्च्याला माहीत नाही पडणार, तू नको टेन्शन घेऊ. आई बापा मला तो उसा भरोसा नाही भाऊ त्या शांतारामवर, तो बोंबाटा करीनच गावात, हा मला माहीत आहे ना कसं ते तो माणूस लय बेकार आहे, तो सरपंचाला सांगितल्याशिवाय राहत नाही, सरपंच गावात बोंबाटा केल्याशिवाय राहत नाही. हा ते मला सारं माहीत आहे भाऊ त्याचं. हा बाबू तू पकडला जायला आता काही कसं बबन्या बायकोच्या नाही नको लागू आता, कसं आठ दहा दिवस कसं थंड होऊ दे, तिला काही भेटायला प्रयत्न करू नको, काहीच नाही बिलकुल. हा सांगून राहिलो तुले, नाही तर कसं याचं लय माझं होईन बरं. गळा बापुरा तुले काय सांगू, तिले नाही भेटले की मला करमतच नाही ना, माझा दिवस हरपते ना. हा मा डोकसंच काम नाही करत, मला तिले भेटाच वाटते, काय करू सांग आता. हा मा मनच नाही लागत ना, तिले नाही भेटलो तर, तिले नाही भेटलो तर. अबे बापा एखादा व्हिडिओ काढते आणि तोच पाहत जाय करमणूकसाठी, पण असे आता रिकामे कामं करू नको, दुसऱ्या कोणा नजरमध्ये आला आणि भाऊ ढोंगण्या साल्ट ओळखीन तू या, तो शांताराम होता म्हणून वाचला तरी तू. हा दुसऱ्या जर त्या जागी असता की नाही बस तू झुपटच पाळलं असतं त्यानं, साऱ्या गावाला माझं नाही केलं असतं. आणि तेच जर Shivlal जर माहीत पडलं की नाही बसल्या का मग तो बुरी गोट आहे. मुतल्या का बेकार झालं तरी बा, हे पैता भोई थोडी झालती मला. जाय होय तू आता मुकट्यान जाय होय. हा आता काही गडबड करू नको, सीधा घरी चालला जाय, वावरा फावरा जंगला बंगला फिरू नको, मुकट्या ना सीधा. ए बाबा हो आता सीधा साड घरी चालला जातो बाप्पा, इकडे तिकडे काहीच नाही पाहत मी आता. मुतल्या का अंगला डालती माया हे, हो इथल्या का बेकार नाल्या तो का झाला मला आता. हं, शांताराम बेकार माणूस आहे बा, कुठे अशीन काही सांगता येत नाही, भूतासारखाच असते बसेल बाबा, तो बेकार आहे तो माणूस, बेकार आहे बाबा. त्या दिवशी त्यानं मक्यात पाहिलं दगडच मारत होता तो, डुक्करच आहे म्हणे, आज आयच्या नाल्यात पकडलं सांगा काय काय मी तो म्हणतो लफड्या या पत्त्यावर असते काय शांताराम. जाय घरी जाय, टेन्शन न घेऊ. हो हो जातो जातो. हे ना दाबू लफडं करणार का सोपी आहे का बाबू? हा माऊली सोपी नाही ना भाऊ, थांब ना तू अजून ढुंगण्या चालतं उड्या राहिले. हा हं, थांब ना तू, बबण्याला माहीत तर पडू दे, मग पाय कसा मजा आहे तुही. आता सर सुटला तू. हा शांताराम भाऊनं काही नाही गेलं, पण आता दुसऱ्या हाती लागले की बस मेला तू. शांताराम भाऊ कुठे गेले? शांताराम भाऊ वावरात होते ना? अरे बापा वावरात होता माणूस. हा मला म्हणे आलोच म्हणे पाच मिनिटात, अजून पाच मिनिटं सोडून नाही राहिले, एक घंटा तर झाले माणसाले जायले. बा मी मगा पाहिले शांताराम भाऊ म्हटलं वावरात आले जायला पुरते भेटेल पुरते शांताराम बोले, कोणता फवारा काळा काय काळा विचारा म्हटलं, तर शांताराम भाऊ येऊन पाहतो काय बा, तू म्हणतो मला माहीत नाही कुठे गेले तर.
त्याला मजा पाहायला भोवरा भाऊ बारा पिपाडचा म्हणजे माणूस आहे, कुठे जाईन काही सांगता येत नाही, काहीच गॅरंटी नाही. काही मधातच काही लक्षात आलं असेल एखादी गोट गेले ते घराला नाही गेले असतील काही काम असेल शांताराम भाऊले. मागं वाय ना आले शांताराम भाऊ आले ना, पाय पाय. अरे काय शांताराम भाऊ कुकडे गेलते हो बापा तुम्ही? अबे बापा काय सांगू रे बाबा, काय सांगू तुले. हा बेकार नांदा बापा, लोक काय करतील याची काहीच गॅरंटी नाही रे बापा, बेकार आहे बापा हे दुनिया लय बेकार आहे. काय झालं शांताराम भाऊ पण काय झालं? मले आले भाऊ संडास, मी गेलो नाल्यात, म्हटलं लेक आपण नाल्या काटावर काय बसा, तर झुडपात बसा. झुडपात बसलो बापा, बबनी बायको आली दडसा. म्हटलं हे काय आले आले रे बा, इली हागू आला का म्हटलं बापा, मुत्रे म्हटलं का हे तर लाज जाय धंदे आपण बाईलेच पाय नाही टिसा. हा इले माहित नाही ना आपल्याला माहित आहे. मलेच माही लाज वाटे बा, मान खाली घातली तेवढ्यात बापा. हा माऊली उतरला बापा तिकून. अरे म्हटलं अरे हे कसं काय? माऊली म्हणे इकडे तिले बबन्या बायकोले. हा मग तुम्ही तो पुरा चक्र आलोच रे बा. अरे बा बेकार आहे रे बापा, बेकार आहे. पुढे काय झालं हे सांगा. हा माऊलीनं बोलावलं बबन्या बायकोले, मग काय आहे? हं काय आहे? अरे बापा मग झाली ना त्याची कथा चालू. त्या दोघांचं लफडा आहे बाबा, <laughs> दोघांचं लफडा आहे. मी ना डोळ्यानं पाहिलं ना बाबा, हा रंगे हात पकडली मी ना दोघंही जण ते. हा सांग बा किती बताला रे बाबा या माऊलीली लाज वाटत नाही बा, त्याली बायको आहे ना. सांगा आता दोस्ताचीच बायको पटवली बायानं. हा हे काय बिनलाजे धंद्या रे बाबा हे. तुला राजे शांताराम भाऊ हे तुम्ही काही सांगून राहिले बा. बाबा झाबरू त्या दिवशी ते खुळखुळ काय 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 काही नव्हतं, डोकरं फुकरं नव्हतं, हे दोघं जण होते त्या मक्यात जाईल, याचे नाटकं होते ते बाबूरावच्या मक्यात. हे हे सायाचे कुकडे बी कोपरे आता कसे रंगून राहिले हे. हा लाजही वाटत नाही, तेवढी वय झाली लफडं करून राहिले. <laughs> फक्त तुम्हाला आता माहित पडलं, आम्हाला तर अगोदरच माहित आहे. मला काल्यानं सांगितलं ना, कालच सांगितलं. <laughs> तुम्ही आले तर तेच गोष्ट चालू होती, पण आम्ही मोडली. म्हटलं काय सांगता शांताराम बोलले आपण, <laughs> माहित आहे आम्हाला ते लफडं आहे म्हणून त्याचं. काय जे म्या रंगी हात पकडले न बा दोघे जण कशी करत मग हात पाय जोडत, लेक शांताराम भाऊ कोणाला सांगू नका, असं नाही तसं नाही. माझ्या बा ते बाई ढ्या ढ्या लढे बाबा शांताराम भाऊ माय चुकलो आणि हे झालं आणि मी आता अशी करणार नाही, पण माझा मला सोडून द्या, आता मानवराला सांगजा नका. अरे शांताराम भाऊ राजा आम्हाला बोलवलं नाही तुम्ही ना, चांगले त्याचे ढुंगणं रंगवले असते, सायाचे झोडले असते चांगले. हा लफडे करतात का साले नाले आहेत नुले काय लोकांचे वावर रंगवतात का हे दोघे हरामखोर. हा लाजही नाही वाटत साले. काय बोलवतो गड्या ते कशी कशी करत रे दोघं जण हातपाय जोडत बाबा. हा दिले म्या सोडून ते जाऊ द्या म्हटलं बापा. आता तुम्ही काही ही चर्चा करू नका, कोणाला काय सांगू नका भाव हो, कसं फालतू माझं काही करू नका, चालू आहे चालू द्या बिचारे. तर भाऊ पाडलं तर वाच लपत नाही बरं, येतेच तो. तुम्हाला सांगतो आता तुम्हाला माहीत पडलं, मला माहीत पडलं, झाबरूला माहीत पडलं, तिकडे काल्याला माहीत आहे. आता काल्या तो शिवल्याला सांगितलं साऱ्या गावातच पसरते हे दोघे लपडा. आता हे काय लपणार आहे का?
नाही पादलं तर वास लपतच नाही, पण आपल्या तोंडात कोणाला सांगू नका रे गड्या. जाऊ द्या, जे झालं ते झालं. सायाचे पाप पुण्य त्याच्याच होय. हा लफडे करून राहिले तर त्याला करू द्या, करतात तर काही घेणे देणे नाही आपल्याला. त्या माऊलीचं घरी भागत निघाले का आणि त्या बाईचं बी. हा हा बबने काय बा ते बाई राजा तशी नव्हती असं वाटे ना, ते बाई तशी करीन म्हणून. हा, ते बाई लफडं करायला लागली बा. हे बरोबर बिनलाजे काम आहे ते, कोणाचं काही सांगल्या जात नाही. झाबरू काही खरे नाहीत लोक राहायला आता. चाल बाबा आपले कामं कर बाबा, काही विचार करू नको तो आता, खूप बेकार आहे ते. हो हो चला चला बाबा शांताराम भाऊ, आपले कामं करा आपण.
किरण.